लहान पक्ष संपवायचा आहे युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे त्याची काळजी बी जे भी पीनं घेतली पाहिजे हा पक्ष किती काही मोठा असला तर उनके पास त्यांच्यापाशी संख्या आहे आमच्यापाशी क्वालिटी आहे मोदीजींना गॅरंटी दिली होती ती गॅरंटी संपलेली आहे गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही मी आताच कसं काय सांगणार आहोत मी सा काय असं काही ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य किंवा गावातला आम्ही सांगू ठरवू अगर जो बताएंगे व रिजल्ट आना चाहिए ना रिझल्ट करू काय म्हणाले भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहेत तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे त्याची काळजी बीजेपीनं घेतली पाहिजे यापूर्वी तुम्ही बोलले लहान पक्ष संपव संपवते भाजप आम्हाला संपवण्याची ताकद नाही हा पक्ष किती काहीतरी मोठा असला तर उनके पास त्यांच्यापाशी संख्या आहे आमच्यापाशी क्वालिटी आहे गुणवत्ता आम्हाला पास आहे और संख्या उनके पास आहे और सभी लढाई संख्येसे नाही जिती जाती गुणवत्तेसे बी जिती जाती हो असं म्हटलं जाते की यावेळेस परत तिसऱ्यांदा मोदी यांना चान्स मिळणार आहे आणि चारशेच्या पार कोणाला चान्स भेटतो शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे मजुराला काय चान्स भेटणार आहे सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का ते बदलणं गरजेचं आहे ना आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटते मला सांगा बरं तुम्हालाच सा प्रश्न आहे माझा काय बदललं काँक्रीटचे रस्ते झाले म्हणजे बदललं काय अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तशा तशाच घर करून आहे आणि दिवसांदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिलं तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्याव्या ही व्यवस्था संपली आहे देशात भाजपने शेतकऱ्यांसाठी जे चौदाला आश्वासन दिलं होतं चौदाला नाही एकोणीसलाही पूर्ण झालेलं नाही आहे पन्नास टक्के नफा धरून भाव जो द्याच मोदीजीनं गॅरंटी दिली होती ती गॅरंटी संपलेली आहे ती गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही आणि आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे जरी आम्ही युतीत असलो तरी आमच्यासाठी शेतकरी आमचा मायबाप महत्वाचा आहे आमचं सगळं पानदान वाढलं वाच झालं तरी चालत पण शेतकरी शेतमजूर गोर गरीब वंचित जे काही असेल त्या लोकांबद्दल सरकारची आस्था तुम्ही सांगा आत्ता मी काल का का त्या दिवशी सांगितलं का प पाच ते सात लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या दिव्यांगांना काय भेटणार आहे शेतकऱ्यांना काय भेटल कष्ट करणाऱ्याच्या हाती काय आलं आहे ह्या एस टीमध्ये डायवर जातं भर उन्हात घेऊन गाडी फिरवतं त्याला भेटणारा पगार आणि कलेक्टरच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या चालकाला भेटणारा पगार ही विषमता काय आहे देशामध्ये ज्याचे कष्ट अधिक आहे बघा रेशीच फिरतं तो आणि सगळेला घेऊन फिरतं एकट्या कलेक्टरला एकाला घेऊन जाणार आहे चाळीस हजार रुपये पगार आणि शंभर लोकले प्रवास घेऊन जाणार आहे फक्त दीस हजार वीस हजार पगार तर हे चुकीचं आहे ना एवढं बदलू नाही सरकारही बदलून झालं आमच्या बदलू विचाराचे माणसं येणं गरजेचं आहे दहा पंधरा जरी आणली महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका